Pen Khopoli मार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून काल दिनांक दोन डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास आंबेघर पेट्रोल पंप जवळ हॉटेल टिक्कासमोर आंबेघर बाजूकडून पेणकडे जाणाऱ्या ज्युपिटर गाडी number M H zero six B Y सत्तावन्न तेवीस या बाईकला पेण शहराच्या दिशेने येणाऱ्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने यामध्ये बाईकस्वार राज वसंत पवार वयवर्ष तेवीस राहणार गांगळाली पेण याचा मृत्यू झाल्याची दुःखदायक घटना घडली आहे. याआधी देखील गणपतीवाडी हॉटेल सौभाग्य इन समोरील अपघातात दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच या अपघातात राज वसंत पवार राहणार गांगळाली आणि करण चंद्रास प्रसाद राहणार वडगाव या दोन जिवलग मित्रांचा अपघात झाला आहे. यामध्ये राज वसंत पवार याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यातच त्याचा मृत्यू झाला, तर करण याच्यावर उजव्या पायाला दुखापत झाल्याने त्याला पुढील उपचाराकरता एमजीएम रुग्णालयात हलविण्यात आले आहे. सदर घटनेची नोंद पेण पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस चव्हाण हे अधिक तपास करीत आहेत.